नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या दहा फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इकडे आता कल्पना आणि प्रतिमा उभे असतात, तेवढ्यात मात्र ईश्वरी मागून आवाज देते की आम्ही आलो आहोत साड्या घेऊन नवरीच्या, आणि जाताना मात्र आता नवऱ्या मुलाला हळद लावून आम्ही जाणार आहोत. आणि इकडे मात्र नम्रता आणि ईश्वरी आल्यामुळे सगळेजण खूपच खुश असतात. इकडे ईश्वरी आणि नम्रता मात्र अर्जुनला हळद लावतात आणि आता अर्जुनची उष्टी हळद मात्र त्या त्यांच्यासोबत घेऊन जातात आणि त्यांनी आणलेली हळद मात्र प्रियासाठी त्या तिथे ठेवून जातात. दुसरीकडे मात्र आता दोघीही जणी तिथून हळद बदलून आता निघून जातात. आणि आता ठरलं तर मग ही मालिका आप नवीन वेळेमध्ये बघायला मिळणार आहे रोज रात्री सव्वा आठ वाजता. दुसरीकडे मात्र ईश्वरी आणि नम्रता मात्र अर्जुनची उष्टी हळद घेऊन सायलीपर्यंत पोहोचतात आणि आता सायलीला त्याची उष्टी हळद लावतात आणि नम्रता म्हणते, दादाची उष्टी हळद खास तुझ्यासाठीच आणि ती तुलाच लागणार. त्यानंतर मात्र ईश्वरी जोरात म्हणते, आता कसं सगळं झालं एकदम बढिया. आणि आता बढिया शब्द हे सगळ्याजणी मिळून बोलतात आणि खूपच हसू लागतात आणि खूपच आनंदीसुद्धा असतात. आणि इकडे मात्र आता ठरल्याप्रमाणे अर्जुनची उष्टी हळद ही सायलीलाच लागलेली असते आणि प्रियाला मात्र ईश्वरी आणि नम्रतानी बदललेली हळद लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.